बातमी आहे राज ठाकरेंच्या विदर्भाच्या दौऱ्याची.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray हे आता विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत. विदर्भामधल्या पदाधिकाऱ्यांसोबत आज बैठका आणि विधानसभा मतदारसंघांची चाचपणी केली जाणार आहे. आजपासून 26 ऑगस्टच्या दरम्यान Raj Thackeray हे विदर्भाच्या दौऱ्यावरती असतील. या विदर्भाच्या दौऱ्याची सुरुवात Raj Thackeray हे गोंदियापासून करतायत. आज सकाळी 11 वाजता Raj Thackeray गोंदिया रेल्वे स्थानकामध्ये दाखल होतील आणि इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी देवेंद्र रहांगडाले यांनी.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या विदर्भ दौऱ्याची सुरुवात आजपासून गोंदिया येथून होणार आहे. आज गोंदियाला 11 वाजून 30 मिनिटांनी विदर्भ एक्सप्रेसने Raj Thackeray गोंदियात पोहोचणार आहेत आणि त्यानंतर ते गोंदिया येथील एका हॉटेलमध्ये कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यांच्या या दौऱ्याकरिता मुंबईवरून त्यांच्या गाड्यांचा ताफा गोंदियामध्ये कालच दाखल झालेला आहे, आपण बघू शकता. आणि आजपासून त्यांच्या या विदर्भ दौऱ्याला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांचा बालेकिल्ला असलेल्या विदर्भामध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपल्या उमेदवारांची घोषणा करतात का आणि त्यांना त्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीमध्ये किती यश मिळते ते पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Raj Thackeray यांनी स्वबळावर लढण्याचा नारा दिल्यानंतर त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला होता आणि या मराठवाड्याच्या दौऱ्यानंतर आता विदर्भाचा त्यांनी दौरा केलेला आहे. त्यामुळे आता या विदर्भाच्या दौऱ्यामध्ये काही उमेदवारांची ते घोषणा करतात का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. देवेंद्र रहांगडाले, ABP Majha, Gondia.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.